चमचमीत अशी चिकनची रस्सा भाजी आणि टुम्म फुगलेले छान वडे. तर हे आहे कोंबडी वडे गटारी स्पेशल. गटारी जवळ आली आहे, तर मग त्यासाठी आपल्याला गटारी स्पेशल आज आपण हा मेनू तयार केलेला आहे. कोंबडी वडे एकदम इन्स्टंट कोंबडी वडे आहेत हे. कोणतीही भाजणी न करता आपण हे जे आपल्या अवेलेबल घरात पीठ असतं त्या पिठापासून हे वडे बनवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम अप्रतिम रंग आलेला आहे, टुम्म फुगलेले वडे तयार झालेले आहेत. चिकनची आपण छान ग्रेव्हीची भाजी बनवलेली आहे. अगदी अर्ध्या तासात हा तुमचा जो चिकन वड्यांचा बेत आहे तो इन्स्टंट तयार होतो आणि घरच्या साहित्यातच तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आज आपण इथे कोंबडी वडे बघणार आहे. त्यासाठी आपल्याला वड्यांसाठी एक छोटासा मसाला करून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा मी इथे तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यामध्ये आपल्याला धने घ्यायचे आहेत. इथे मी 4 चमचे धने घेतलेले आहेत. आपण जे पोहे खाण्यासाठी चमचा वापरतो त्या चमच्याने इथे मी 4 चमचे धने घेतलेले आहेत. धने आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. मी इथे गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. आपल्याला हा मसाला बनवायचा आहे आणि हे धने भाजून घेताना गॅस तुम्ही कमी ठेवा. त्यानंतर आपल्याला धने 1 ते 2 मिनिट आपल्याला छान रोस्ट करून घ्यायचे, थोडेसे भाजून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याच्यात पुढचे मसाले घालून घ्यायचे. अगदी छान सुगंध येतो जेव्हा धने आपण भाजत असतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी इथे अर्धा ते 1 मिनिट छान धने मंद आचेवर छान भाजून घेतले आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पुढचे जिन्नस घालायचे आहेत. मी इथे मेथीचे पाव चमचा दाणे घेतलेले आहेत, मेथी दाणे घेतलेले आहेत. पाव चमचा मेथी घालायची आपल्याला आणि इथे 5 ते 6 काळी मिरी घालायची आहे. अशा पद्धतीने मी इथे काळी मिरी आणि मेथी घालून घेतलेलं आहे. तेही आपल्याला या धन्याबरोबर छान भाजून घ्यायचे. आपल्याला छान धन्यांबरोबर तेही छान भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे 1 मोठा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला नसतील घालायचे, नाही घातले तरी काही हरकत नाही, पण छान आपल्या वड्यांना त्याचा छान मस्त एक टेस्ट लागते. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि इथे मी बडीशेप घेतलेली आहे. आपल्याला अर्धा चमचा बडीशेप घालून घ्यायची. आता हे जे सगळे छान मसाले आपल्याला 1 ते 2 मिनिटभर छान तव्यावर भाजून घ्यायचेत आणि त्यानंतर याला मिक्सरमध्ये याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायचे, मसाला पावडर करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तीळ उडायला लागलेले आहेत. छान आपले मसाले भाजून झालेले आहेत. एकदम छान त्याचा सुगंध यायला सुरुवात होते जेव्हा आपण हे मसाले भाजत असतो. अशा पद्धतीने आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचेत. आता मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यानंतर आपण याची पावडर करून घेऊया. त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडासा एखाद खडा गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घालणंही पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण खूप छान टेस्ट येते वड्यांना. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. आता आपल्याला पिठं घ्यायचे आहेत. मी इथे 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे आपण घरी भाकरी करण्यासाठी जे पीठ वापरतो तेच पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक वाटीला थोडंसं कमी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच प्रमाणात तुम्ही पीठ वापरा, एकदम परफेक्ट असे वडे आपले छान तयार होतील. त्यानंतर मी इथं पाव वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने मी इथं पाव वाटी रवा घेतलेला आहे. रव्यामुळं हे वडे जे असतात ते छान खुसखुशीत होतात आणि टम्म फुगलेले राहतात. तुम्ही पुढे पाहालच, एकदम अप्रतिम असे हे वडे तयार होतात. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाववाटी बेसन घालून घ्यायचे. अशा पद्धतीने मी इथे पाववाटी बेसन घालून घेतलेलं आहे आणि आपण जो भाजून इन्स्टंट तयार केलेला जो मसाला आहे तो संपूर्ण मसाला मी याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हा मसाला तयार करूनही ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी अर्धा चमचा आपल्याला रंगासाठी सुंदर अप्रतिम रंग येण्यासाठी अर्धा चमचा हळद घालून घ्यायचे. अशा पद्धतीने हे छान आता आपल्याला पीठ एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. कोरडी पीठच आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. या ठिकाणी आपलं अशा पद्धतीनं भाजणीचं जे पीठ आपण करतो ते पीठ तयार झालेलं आहे, वड्यांचं पीठ करून तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे सगळे सुकी पीठं आहेत ती आपल्याला छान मिक्स करून घ्यायचेत आणि त्यानंतर आपल्याला हे छान भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी छान मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे जे गुळपाणी आहे ते पाणी घालून, हे गरम पाणी आहे त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी गरम असतं त्यामुळे डायरेक्ट हात नाही घालायचा. अशा पद्धतीने चमच्याने आधी मिक्स करून घ्यायचं, त्याला रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं, त्यानंतर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला गुळपाणी घालून पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडंसं पाणी जास्त केलेलं आहे, तुम्ही जर कमी प्रमाणात केला असेल तर तुम्हाला त्या व्यतिरिक्त पाणी लागलं तर तुम्ही साधं पाणीही वापरू शकता, काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी घालून अंदाजाने पाणी घालायचं आहे, एकदम जास्त खूप पाणी ओतायचं नाही आहे. आता या ठिकाणी आपल्याला थंड करून घेतलेलं आहे पाण्याला आपण यामध्ये आता व्यवस्थित हाताने हे पीठ छान भिजवून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता. आणि हे वड्यांचं पीठ असतं ते आपल्याला खूप जास्त पातळ करायचं नाही, कारण आपल्याला वडे थापून तळून घ्यायचे असतात, त्यामुळे आपल्याला हे पीठ आहे ते कठीणच ठेवायचं आहे. थोडंसं जास्त पातळ करून घ्यायचं नाही, जास्त मौसूद करून घ्यायचं नाही. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही कणिकेचा छान गोळा करून घ्यायचा आहे. सगळ्या पिठाला व्यवस्थित आपल्याला जे आपण गुळपाणी घेतलंय ते व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला वडा छान सगळीकडून एक रंगावर भाजला जातो. गूळ घातल्यामुळे त्याला रंगही खूप अप्रतिम येतो आणि चवही छान लागते. अशा पद्धतीने एवढं पाणी घातले. त्यानंतर मला अगदी अर्धी वाटी पाणी अजून लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती कोरडं पीठ आहे. आपल्याला खूप जास्त पाणी घालायचं नाहीये, अजून जास्त तर याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी लागेल, बस, त्या व्यतिरिक्त आपल्याला पाणी लागणार नाही. अशा पद्धतीने मी त्यानंतर थोडंसं एखाद चमचा पाणी घेऊन तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट याच कन्सिस्टन्सीवर आपल्याला हे जे आपल्या वड्यांचं पीठ आहे ते छान भिजवून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मळून मळून घ्यायचं, आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले वडे एकदम अप्रतिम टम्म फुगतात. आता हे मी बाजूला ठेवून देते एक 15 ते 20 मिनिटांसाठी, तोपर्यंत आपण चिकनची तयारी करूया. मी इथे चिकन घेतलेलं आहे आणि चिकन आपल्याला हळद आणि मीठ लावून छान त्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, बाकीची तयारी होईपर्यंत एक 5 ते 10 मिनिट तुम्ही हे चिकन हळद मीठ लावून ठेवलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने हळद घालून घेतलेली आहे, 1 चमचा हळद लावलेली आहे आणि अर्धा लिंबू आपल्याला याच्यामध्ये लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी अर्धा लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. छान हाताने आपल्याला त्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, कोट करून घ्यायचं आहे. हळद मिठाचं व्यवस्थित प्रत्येक पीसला कोटिंग झालं पाहिजे, जेणेकरून आपले छान चिकनचे पीस ला त्याची चव लागते मिठाची. अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित त्याला मी चोळून घेते आणि बाकीची तयारी होईपर्यंत आपल्याला एक 5 ते 10 मिनिट हे चिकन बाजूला ठेवून द्यायचे. अशा पद्धतीने शक्य असेल तसं आपल्याला पीसेसना व्यवस्थित हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे 5-10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. मी इथे एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि मी हे चिकन आपण हे इन्स्टंट झटपट चिकन वडे बनवणार आहोत, म्हणून मी हे चिकन कुकरलाच शिजवून घेणार आहे. अशा पद्धतीने कुकरमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आपली तेलाची जी पळी असते त्या पळीने मी इथे 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आपला कांदा चिरून आणि तो छान ब्राऊन रंगावर तळून होईपर्यंत चिकन आपलं छान एक 5 ते 7-10 मिनिटं छान मॅरिनेट होतं. अशा पद्धतीने बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. अगदी कांद्याचा रंग गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान कांद्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण जे चिकन ठेवलं होतं ते चिकन आपल्याला शिजवण्यासाठी घालून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे चिकन घालून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे आपल्याला चिकनला आणि आपल्याला इथे 2 ते 3 मीडियम गॅसवर आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या, जेणेकरून चिकन आपलं छान एकदम मौसूत असं शिजलं जाईल. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालायचं, जेवढं आपल्याला चिकन शिजण्यासाठी लागणार आहे, कारण आपण ही ग्रेव्ही चिकन मसाला करत आहे त्यामुळे आपल्याला खूप जास्त पाणी लागणार नाही आहे. त्यामुळे इथे घालतानाही बेताने पाणी घालायचं आहे. अगदी मी अर्धी वाटी पाणी घालणार आहे आणि पाणी घालताना गरम पाणी घालायचं आहे, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. अशा पद्धतीने मी इथे पाणी घालून घेणार आहे. 1-2 मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. फुल गॅसवर परतून घेतलं काही हरकत नाही. तुम्ही पाहू शकता एक अर्धी ते 1 वाटी पाणी मी इथे गरम करून घातलेलं आहे.
आणि त्यानंतर आपल्याला छान कुकरचं झाकण लावून याच्यात 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता तुमच्या कुकरमध्ये ज्याप्रमाणे तुम्हाला अंदाज असेल त्या पद्धतीने तुम्ही चिकनसाठी शिट्ट्या काढून घेऊ शकता. मी इथे 3 शिट्ट्यांमध्ये चिकन छान शिजलं जातं, तर मी तेवढ्याच शिट्ट्या काढणार आहे. अशा पद्धतीने कुकर आपल्याला बंद करून शिट्ट्या काढून घ्यायच्या. तो
जोपर्यंत आपला कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण एक भांडं गरम करायला ठेवून त्यामध्ये तेल घालून मसाला परतून घ्यायचा आहे. आता मी इथं मसाला ज्या पद्धतीने बनवला आहे ते तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, जेणेकरून व्हिडिओ खूप मोठा होईल. तर या मसाल्यामध्ये मी 1-2 मीडियम साईजचे कांदे, अर्धी वाटी खोबरं, आलं, लसूण, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. खोबरं आणि कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोड्याशा लसूणच्या पाकळ्या, एक 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 1-2 हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो, मीडियम साईजचा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. हे छान आपल्याला मिक्सरला त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि तो मसाला आपल्याला या ठिकाणी इथे घालायचा आहे. आता मी इथे कोणत्याही प्रकारचे खडे मसाले अजिबात वापरलेले नाही आहेत. आपल्याला हाच मसाला याच्यामध्ये घालायचा आहे. आता हा मसाला छान परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला परतत असताना तो खूप उडतो आणि त्यामुळे आपला गॅस आजूबाजूला खराब होतो, त्यासाठी तुम्ही त्यावर थोडा वेळ झाकण ठेवू शकता. अशा पद्धतीने मी इथे 2 ते 4 मिनिटांसाठी छान आपण झाकण ठेवून द्यायचं आहे आणि आपला मसाला छान असा मीडियम हाय गॅसवर तुम्ही छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता एक 5 मिनिटानंतर मसाला छान आपला परतला गेल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. यामध्ये मी आता मीठ घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घाला, तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ घाला चवीपुरतं. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. मी इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे. 1 मोठा चमचा आपल्याला याच्यामध्ये धनेपूड घालून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने 1 मोठा चमचा जिरेपूड घालून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे जिरेपूड घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर 1 चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे, रंगासाठी घातलेलं आहे, हे खूप जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे आपल्याला इथे 1 ते 1.5 चमचा मी इथे लाल तिखट घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये 2 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. हा मी ठेवणीतला जो आपला कांदा लसूण मसाला असतो तो वापरलेला आहे. तुमच्याजवळ जो अवेलेबल असेल, जो तुम्ही रोजच्या भाज्यांसाठी मसाला वापरत असाल तो मसाला यामध्ये वापरलात तरी काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने मसाला घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथं चिकन मसाला घालून घेत आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा चिकन मसाला इथे वापरू शकता. आता आपल्याला हे मसाले आपल्या वाटणासोबत छान परतून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने छान परतून घ्यायचे आपल्याला आणि आपल्याला परत हे वाटण, हा मसाला एक 2 ते 4 मिनिटांसाठी छान परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने की जोपर्यंत त्याला आजूबाजूला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचे.
आणि त्यानंतर आपल्याला तोपर्यंत आपला कुकर थंड होतो. मग कुकर थंड झाल्यानंतर आपण ते चिकन याच्यामध्ये घालू शकतो. मी आता इथे एक 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण घालून देणार आहे आणि मसाला छान भाजून देणार आहे. तुम्ही बघू शकता एक 4 मिनिटानंतर मसाला आपला परफेक्ट भाजला गेलेला आहे. त्याला छान तेल सुटत आहे आणि पूर्णपणे त्यातलं पाणी जे आहे ते आटवलेलं आहे आपण आणि छान मसाला परतून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला मसाला परतून झाल्यानंतर आपण जे चिकन वाफलून घेतलेलं आहे, जे शिजवून घेतलेलं आहे ते आपण चिकनचे पीस आणि त्यामध्ये जे थोडंसं पाणी आहे ते घालून घेऊया. आपल्याला ही भाजी थोडीशी ग्रेव्ही करायची आहे, खूप जास्त सुकीही नाही आणि खूप पातळही नाही करायची, त्यामुळे पाणी इथं आपल्याला अंदाजाने घालायचं आहे. आता मला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे वड्यांसोबत खाण्यासाठी. तुम्हाला ज्या पद्धतीनं आवडत असेल, तुमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने आवडत असेल त्या पद्धतीनं तुम्ही ह्या चिकनची कन्सिस्टन्सी ठेवू शकता, काही हरकत नाही. आता आपण चिकनचे पीस घालून द्यायचेत. चिकन आपलं छान शिजलं जातं, एक 4 शिट्ट्यांमध्येच एकदम परफेक्ट चिकन शिजलं जातं. अशा पद्धतीनं आपण त्याला छान हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी अशा पद्धतीनं आहे. थोडंसं जास्त घट्टसर वाटतंय, त्यामुळे आता मी याच्यामध्ये जे आपण चिकन शिजवून घेतलेलं पाणी आहे तेही घालून देणार आहे. आणि या चिकनला आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं मंद गॅसवर छान शिजू द्यायचं आहे, जेणेकरून जे मसाले आहेत ते आपल्या चिकनच्या पीसेसबरोबर एकजीव होतील आणि छान आपल्या चिकनच्या पीसेसचीही छान टेस्ट लागेल. त्यासाठी आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं याला छान मंद गॅसवर शिजवून घ्यायचे. आता हे जे चिकन शिजवलेलं पाणी होतं ते घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण अजून थोडंसं पाणी मी ॲड करणार आहे. तुम्ही पाहू शकता थोडीशी जास्त घट्ट कन्सिस्टन्सी आहे. आपल्याला उकळून झाल्यानंतर एवढ्या कन्सिस्टन्सीचं चिकन हवं आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून चिकन मंद गॅसवर छान उकळून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला पुढची वड्यांची प्रोसिजर करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट कन्सिस्टन्सी, रंग किती अप्रतिम आला आहे, चवीलाही एकदम भन्नाट लागतं आणि अगदी सोपी रेसिपी आहे. खूप जास्त त्याच्यामध्ये मसाल्यांचा तामझाम नाही आहे, काही नाही, एकदम सोपी रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीनं. तुम्ही त्याच्यावरची तर्री बघू शकता, एकदम मस्त आणि टेम्पटिंग दिसत आहे. मी आता याच्यावर झाकण घालून देते. एक 5 मिनिटं आपल्याला 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर छान रटारट उकळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर 7 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपलं चिकन किती परफेक्ट झालेलं आहे. कन्सिस्टन्सी पण एकदम परफेक्ट आलेली आहे, एकदम अप्रतिम रंग आलेला आहे आणि त्याचबरोबर चवीलाही एकदम भन्नाट लागणार. अशा पद्धतीनं आपली इथं चिकन मसाला करून रेडी आहे आणि एकदम मस्त चिकन मसाला तयार झालेला आहे. आता खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण ही चिकन बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे जी की वड्यांची आहे. आता मी ही याच्यामध्ये बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम भन्नाट झालेला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, इझिली नवशिकेही आरामात करू शकतील. खूप जास्त आपण मसाल्यांचाही वापर केलेला नाही. अगदी घरात जे साहित्य उपलब्ध असतं त्या साहित्यामध्ये आपला हा चिकन मसाला तयार झालेला आहे. आता तुम्हाला जर चिकन मालवणी करायचं असेल तर याच्यामध्ये तुम्ही मालवणी मसाला ॲड केलात तर तुमची चिकन मालवणी मसाल्याची रेसिपी तयार होईल. आता मी बाजूला ठेवून दिलेला आहे आपला चिकन मसाला आणि हे वड्यांचं जे पीठ आहे जे आपण मगाशी भिजवून ठेवलं होतं त्यामध्ये आता आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि या पिठाला आपल्याला परत छान घुसलून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पीठ आपल्याला एक 2 ते 3 मिनिट छान मळून मळून घ्यायचं आहे, मौसूद करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच याचे आपल्याला वडे करायला घ्यायचे आहेत. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, पीठ आपण घट्टसर ठेवलेलं आहे आणि मी आता छान मळून मळून त्याला मौसूद केलेलं आहे. आणि आता आपल्याला ज्या आकाराचे तुम्हाला वडे हवे असतील, वडा बनवताना वडा नेहमी थोडासा जाडसर असतो, त्यामुळे गोळा घेताना थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे. आपण पुरीला जो गोळा घेतो त्यापेक्षा अगदी थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे. एवढ्या आकाराचे गोळे मी आता करून घेणार आहे. त्यानंतर तुम्हाला वडे आपले कसे थापून घ्यायचे तर आपल्याला इझी मेथड कोणती आहे ते तुम्हाला दाखवतेच. अशा पद्धतीने सगळ्या पिठाचे छान आपण छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत आणि मी इथे एक प्लास्टिकचा स्वच्छ कागद घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालायचं आहे जेणेकरून वडा आपला खाली चिकटला जाणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला तो काढता येईल. अशा पद्धतीनं वडा आपल्याला थापून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी इझिली आणि छान थापला जातो. अशा पद्धतीनं तुम्ही कागद गोल फिरवतही त्याला छान बाजूने थापून घेऊ शकता. जेवढ्या आकाराचा तुम्हाला हवा आहे, जेवढ्या जाडीचा हवा आहे त्या पद्धतीनं तुम्ही हा वडा थापून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता किती इझिली हा वडा करता येतोय. अगदी सोपी प्रोसिजर आहे आणि खाली तेल लावल्यामुळं अजिबात वडा खाली चिकटत नाही. अशाच पद्धतीनं मध्ये होल करून घ्यायचा आहे आणि आपला वडा तयार आहे. तुम्ही पाहू शकता वडा एवढ्याच जाडीचा अशाच पद्धतीने आपल्याला हा वडा करून घ्यायचा आहे. आता ही झाली थापण्याची पद्धत. आणि जर तुम्हाला या पेक्षाही सोपी पद्धत हवी असेल तर एक वडा घ्यायचा, तेल त्याला लावायचं थोडंसं आणि त्यानंतर जो आपला कागद आहे तो त्याच्यावर असा उलटा घालून एखादी तुमच्याकडे जी प्लेट असेल, जी सपाट पृष्ठभागाची प्लेट असेल त्या प्लेटनी याला फक्त खाली प्रेस करायचं. थोडंसं दाबून प्रेस केलं की आपोआप हा वडा छान सेम आकाराचा सेम जाडीचा तयार होतो आणि इझी तयार होतो आपला. अजिबात खूप जास्त थापायची वगैरे गरज लागत नाही. अशा पद्धतीनं मी हा वडा तुम्हाला करून दाखवते. बघा तुम्ही किती परफेक्ट वडा तयार झालेला आहे. अगदी इझी प्रोसिजर आहे ही, इझी मेथड आहे. जर कोणाला थापायला काही प्रॉब्लेम होत असेल, थापायला जमत नसेल तर तुम्ही या इझी वेनीही हा वडा तयार करून घेऊ शकता. तुम्ही जाडी बघू शकता, परफेक्ट झालेला आहे आणि अगदी इझिली तयार होतोय. आता त्याच पद्धतीने मी वडा तयार करायला घेताना तेल गरम करायला ठेवलं होतं. वडे तळताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, तेल एकदम कडकडीत गरम केलेलं हवं आहे आणि तेल खूप जास्त वडा उलट सुलट करायचा नाही. एका बाजूने छान हे करून घ्यायचा, भाजून घ्यायचा आणि त्याच पद्धतीने उलटून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट आणि एकदम टुमदार असा आपला वडा तयार होत आहे. जी आपण थापलेली बाजू आहे ती तेलामध्ये सोडताना नेहमी खालच्या बाजूला सोडायची, जेणेकरून आपला छान वडा तयार होतो, फुगतोही छान. आणि आपण त्याच्यामध्ये रवा वापरलेला आहे, त्यामुळे जशा पद्धतीने हा आपला जो वडा आहे तो तयार होतो, टुम फुगलेला आहे, त्याच पद्धतीनं तो तसाच खूप वेळासाठी असा टुम फुगलेलाही राहतो. तुम्ही एकदा या पद्धतीने हे मालवणी कोंबडी वडे करून बघा, तुम्हाला अप्रतिम लागतात चवीला आणि तुम्हाला खूप आवडतील, एवढी इझी ही मेथड आहे. अशा पद्धतीने हा आपला वडा तयार झालेला आहे. वडा तळताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की गॅस आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. वडे इझिली भाजले जातात. आता जी थापलेली जी बाजू होती ती मी तेलात सोडताना खालच्या बाजूला सोडली आहे, तेलाच्या बाजूला सोडली आहे, जेणेकरून वडा आपला छान टम्म फुगेल आणि छान तयार होईल. तुम्ही बघू शकता छान टम्म फुगला जातोय वडा. अशा पद्धतीने एका बाजूने छान भाजून घ्यायचा आणि सेम त्याच पद्धतीने उलटून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचा. अगदी एखाद मिनिटभरात आपला हा वडा भाजला जातो आणि रंगही तुम्ही बघू शकता किती अप्रतिम आला आहे. त्यामध्ये आपण गुळपाणी घातल्यामुळे वड्यांना रंगही खूप छान येतो, त्याच पद्धतीनं चवही खूप छान लागते. अशा पद्धतीनं हा आपला दुसरा वडाही सेम भाजून तयार आहे. आता मी तुम्हाला हा होल न करता अजून एक वडा तळून दाखवते की किती इझिली हा वडा आपला छान तळला जातो आणि एकदम टुम्म फुगतो. अशा पद्धतीने एकदम सोपी प्रोसिजर आहे. तुम्ही एकदा या गटारीला अशा पद्धतीचे चिकन वडे नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि खूप इझिली तयारही होतील. भाजणीचं टेन्शन नाही, अगदी घरात असलेल्या अवेलेबल असलेल्या पिठांमध्ये हा छान चिकन वडा तयार होतो. तुम्ही पाहू शकता किती टुम्म आपला छान वडा फुगलेला आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने तळून घेऊया आणि आपले इथे वडे खाण्यासाठी तयार आहेत. मस्त खूप जास्त वेळा त्याला उलट सुलट करायचा नाही, एका बाजूने एकदा भाजून घेतला की उलटून दुसऱ्या बाजूने भाजायचा आणि त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने भाजून झाला की लगेच आपण त्याला काढून घेऊ शकतो. रंग बघू शकता किती अप्रतिम आहे, त्याच पद्धतीने एकदम परफेक्ट झालेला आहे आणि एकदम खुसखुशीत तयार होतो आणि चिकन मसाल्याबरोबर हे वडे एकदम अप्रतिम लागतात. त्यामुळे नक्की तुम्ही या पद्धतीने हे चिकन वडे करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. जर तुम्हाला नेहमीप्रमाणेच आपल्या Adishree Recipesच्या नवनवीन रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि नवनवीन रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. इथे आपली चिकन वडाची रेसिपी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम आणि टेम्पटिंग दिसत आहेत. वडेही एकदम परफेक्ट आणि थंड झाल्यानंतरही टुम फुगलेले जसेच्या तसे आहेत आणि चिकनचा रस्साही आपला चिकन ग्रेव्हीही एकदम परफेक्ट झालेली आहे. तुम्ही या गटारीला नक्की हा कोंबडी वड्यांचा बेत करून बघा, तुम्हाला नक्की हे कोंबडी वडे आवडतील. आणि रेसिपी आवडली तर आपल्या Adishree Recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळून तुम्ही नवनवीन रेसिपी ट्राय करून बघू शकता. चला तर मग आपल्या चिकन वडेच्या रेसिपीजला लाईक करा, रेसिपी शेअर करा. धन्यवाद.